नमस्कार मित्रांनो, मी शान आपल्या सर्वांचं TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेगाववरून मुंबईला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, शेगावहून मुंबईला एकूण 8 रेल्वे जातात. यामध्ये 2 मेल एक्सप्रेस तर 6 सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. शेगावहून मुंबईला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट ट्रेन ही अमरावती ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी आहे. शेगाव ते मुंबई हे 545 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 15 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर सर्वात स्लो ट्रेन ही नागपूर लोकमान्य टिळक terminus Mumbai special fare superfast festival special ही गाडी आहे. शेगाव ते मुंबई हे 526 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 45 मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण शेगावहून मुंबईला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 12140 सेवाग्राम सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज मध्यरात्री 1 वाजून 40 मिनिटांनी शेगाववरून सुटते. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. शेगाव ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई हे 545 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 25 मिनिटांमध्ये 16 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 12860 गीतांजली एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी 12 वाजता शेगाववरून सुटते. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला ही गाडी रात्री 9 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. शेगाव ते मुंबई हे 545 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 20 मिनिटांमध्ये 6 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 02140 Nagpur Lokmanya Tilak terminus Mumbai special fare superfast festival special ही गाडी प्रत्येक शुक्रवारी शेगाववरून संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांनी सुटते. तर लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. शेगाव ते मुंबई हे 526 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 45 मिनिटांमध्ये 8 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 18030 शालीमार लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी शेगाववरून सुटते. तर लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते.
शेगाव ते Mumbai हे 526 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तासामध्ये 11 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 12810 Howrah Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai mail express via Nagpur ही गाडी दररोज संध्याकाळी 7 वाजता शेगाववरून सुटते. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. शेगाव ते Mumbai हे 545 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 25 मिनिटांमध्ये 12 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 01139 Nagpur Madgaon special fare special ही गाडी प्रत्येक बुधवारी आणि शनिवारी शेगाववरून संध्याकाळी 7 वाजून 25 मिनिटांनी सुटते. तर पनवेल जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. शेगाव ते पनवेल जंक्शन हे 526 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 10 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 12112 Amravati Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai superfast express ही गाडी दररोज संध्याकाळी 9 वाजता शेगाववरून सुटते. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. शेगाव ते Mumbai हे 545 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 15 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 12106 विदर्भ सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 9 वाजून 25 मिनिटांनी शेगाववरून सुटते. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ला ही गाडी सकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. शेगाव ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai हे 545 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 25 मिनिटांमध्ये 11 हॉल्ट घेत पूर्ण करते.
तर मित्रांनो, हे होती शेगाववरून Mumbai ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.